महाराष्ट्रामध्ये साधारण जून महिन्यात पाऊस सुरू होतो. पावसाळा सुरू झाला की ओढ्या नाल्यांना आणि नद्यांना पाणी खळाळताना आपल्याला दिसतं. याचबरोबर शेतशिवार फुलायला सुरुवात होते. बांधा शिवारांना उमाळे फुटतात आणि खरीप हंगामातली पिकं डौलानं मिरवू लागतात. यासोबतच रानभाज्यासुद्धा रानामध्ये उगवायला सुरुवात होते. जिथं मोकळी जागा आहे अशा ठिकाणी न लावताच येणाऱ्या भाज्या आपल्याला दिसतात, त्यांना रानातल्या भाज्या म्हणून रानभाज्या म्हणतात. 9 ऑगस्ट रोजी या रानभाज्यांचा रानभाजी महोत्सव आपल्या गंगापूर तालुक्यातील तुर्काबाद येथे आयोजित करण्यात आला होता. उद्देश एकच की या रानभाज्यांची ओळख नवीन समाजाला, शहरी भागाला व्हायला हवी. शेतकऱ्यांच्या मदतीनं तुर्काबाद ग्रामपंचायत येथे या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी तरवड, चुका, घोळ, पाथरी अशा सर्व प्रकारच्या भाज्या एकत्रित करून त्यांचं प्रदर्शन मांडण्यात आलं. या प्रदर्शनामध्ये प्रत्येक भाज्यांची नावं ही लिहून त्यासमोर त्या संदर्भातली माहितीही लिहिण्यात आली होती. यामुळे भाज्या ओळखण्यास इतरांना, प्रदर्शन पाहणाऱ्यांना मदत होत होती. तालुका कृषी अधिकारी कार्यालय गंगापूर आणि आत्मा यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमानं रानभाजी महोत्सवामध्ये करटुले, कडुंचा, गळनिंबू, शेरणी, राजगिरा, चुका, रानचुका, घोळ, अळू अशा विविध. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 9 ऑगस्ट. 9 ऑगस्ट हा दिवस आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वप्रथम आदिवासी दिनाच्या महाराष्ट्रातील तमाम जनतेला कृषी विभागामार्फत शुभेच्छा. हा आदिवासी दिन इथून पुढचे सप्ताह हा रानभाजी महोत्सव म्हणून महाराष्ट्राभर साजरा केला जातो. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज गंगापूर तालुक्याच्या कृषी विभागाने आत्मा यंत्रणेच्या वतीनं रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रानभाजी महोत्सवाचा उद्देश एवढाच आहे की जे पावसाच्या पाण्यावर ज्या भाज्या येतात त्यांना आपण रानभाज्या म्हणतो, ज्या सहज शेतशिवारामध्ये, रानाबांधामध्ये उपलब्ध असतात. परंतु त्याची जी मेडिसिनल व्हॅल्यू आहे, त्याची जी एक आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण त्याच्यामध्ये जे काही घटक आहेत याच्याबद्दलची माहिती फार कमी लोकांना आहे. तर ही माहिती असणारे या माहितीचे अभ्यासक आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भात माहिती घेऊया.
या कार्यक्रमाचं उद्घाटन गंगापूर पंचायत समितीच्या माजी सभापती सौ ज्योतिताई गायकवाड आणि मान्यवरांच्या हस्ते तुर्काबाद ग्रामपंचायत येथे पार पडलं. यावेळी प्रगतशील शेतकऱ्यांसह इतरही मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात जल जमीन जंगल या मातीशी निगडीत असणाऱ्या श्री हटकर मामा या आदिवासी बांधवांनी सर्व भाजीपाल्यांची इत्यंभूत माहिती दिली. ती सर्व आपण यूट्यूबच्या माध्यमातून पाहणार आहोत. मामा नमस्कार. तुमचं सगळ्यात पहिल्यांदा नाव सांगा आणि तुमचं गाव सांगा.
हरिभाऊ रामभाऊ हटकर, राहणार तुर्काबाद, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, तुर्काबाद इथून.
ठीक आहे. आपण एका एका रानभाज्यांची आपण आता माहिती घेऊया. हा घोळ आहे, ही घोळची भाजी आहे, सगळ्यांना माहिती आहे. तर सर्वप्रथम या घोळाचा काय उपयोग होतो याच्या संदर्भात आम्हाला जरा माहिती द्या.
आता ही घोळ भाजी म्हणजे ही रानभाजी आहे, सगळ्यांना माहिती, खाण्यासाठी याचा उपयोग बी करतात. पण याच्या मागाचा जो उपदेश आहे की याच्यातून आपल्याला काय मिळेल आणि आपण कशासाठी खातो, काय म्हणून वापरतो, आपण भाजी म्हणून वापरतो, पण लागणारा याच्यातून जो रस निघतोय हा रस शरीराच्या कोणत्या भागाला चालतो, कोणत्या भागाला नाही, किंवा कोणत्याही इकाराला चालतो. आता इकार, आता आम्ही म्हणतो बा दुखणं, काही आजार घडला असं काहीतरी आम्ही सांगतो, पण जो काही इकार असेल तर असा विकाराला तर विकाराचे नाव पण मी सांगू शकतो. याच्या मागात घोळच्या भाजी मागचा जी पोटामध्ये बाजूला जर चमक निघत असेल, बारीक बारीक चमक निघते, तर ह्या चमकीसाठी ही भाजी आणावं आणि थोडी याला पद्धतशीर धुवून धावून उकळून एक कपभर पाणी याचा मात्र काढायची, याची भाजी तयार करायची नाही. याचं जे पाणी निघल कपभर, तर तुम्हाला जसं सहन होईल तसं अर्ध किंवा एक कपभर पाणी तुम्ही पिऊ शकता.
यानंतर आत्माचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक गंगापूर श्री दिलीप मोटे यांनी प्रशालेतील विद्यार्थ्यांना, शिक्षक वृंदांना आणि महिला बचत गटांच्या सदस्यांना या भाजीपाला प्रदर्शनाबद्दल माहिती देत या आदिवासी दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या रानभाजी महोत्सवाबाबत माहिती दिली. तसेच सर्वांनी रानभाज्यांचा जास्तीत जास्त वापर आहारात करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या रानभाजी विक्रीसाठी तालुका कृषी अधिकार्यालय येथे स्वतंत्र व्यवस्था निर्माण करत असल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलं. कार्यक्रम समाप्तीच्या वेळी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करण्यात आले आणि कार्यक्रम समाप्त करण्यात आला. वेळेअभावी एकाच यूट्यूब चॅनलमध्ये सर्व रानभाज्यांची माहिती देणे मर्यादित असल्यामुळे सर्व भाज्यांची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ वेगवेगळ्या स्वरूपात या चॅनलवर प्रकाशित करण्यात येतील. धन्यवाद.